नमस्कार, मी अभिजीत गोसावी. सध्या देशामध्ये निवडणुकांचं वातावरण सुरू झालेलं आहे. एकीकडे नरेंद्र मोदी म्हणताय की मैं भी चौकीदार हूँ, तर राहुल गांधी दुसरीकडे म्हणताय की चौकीदार चोर है. परंतु या दोन्ही घोषणेमध्ये एक समान धागा म्हणजे चौकीदार आहे. आपल्या आजूबाजूला समाजामध्ये तो कार्यरत असताना आपल्याला दिसतोय, परंतु त्याच्या कुटुंबाच्या नेमक्या समस्या काय, त्याच्या मुलाबाळांचं आयुष्य कसं आहे, त्याला किमान वेतन मिळतंय का, त्याला सामाजिक सुरक्षेची हमी सरकारकडनं मिळते का, या संदर्भातल्या विषयांशी आपण त्याच्याशी थेट संवाद साधणार आहोत आणि चौकीदाराची ग्राउंड रियालिटी काय आहे हे समजावून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण एका वॉचमन काकांसोबत आहोत आता, अर्थात चौकीदार. काका, तुमचं नाव सांगा.
राजेंद्र नानक महाजन.
किती वर्षांपासून तुम्ही वॉचमनगिरी अर्थात चौकीदारी करताय?
आठ वर्ष होऊन गेले.
आणि तुमचं शिक्षण वगैरे?
मी नववी पास आहे, दहावी
नववी पास आहे. म्हणजे तुमचं शिक्षणही कमी असल्यामुळे तुम्हाला वाटलं की इकडे आपल्याला नोकरी मिळू शकते.
मिळू शकते, त्या हिशोबाने मी काम करायला आलो इथे.
आठ वर्षांपासून तुम्ही काम करताय, तर तुम्हाला पगार वगैरे कसा मिळतो? किमान वेतन कायद्याच्या अंतर्गत येतं का?
कॅज्युअल म्हणून ठेवलेलं आहे त्यांनी.
हा,
ते म्हणतात तुम्हाला काहीच नाही फंड वगैरे, माझ्या मजबुरीने मला काम करावं लागतंय असं.
म्हणजे किमान वेतन कायदा जो आहे, काही सामाजिक सुरक्षा
काहीच नाही, नाही नाही काहीच दिलेलं नाही त्यांनी आम्हाला, फॅसिलिटी वगैरे काहीच नाही नाही.
काहीच मिळत नाहीये. आणि
कॅज्युअल म्हणून पगार देतात ते, आम्ही त्याच्यावर पोट भरण्यासाठी करावं लागतंय, दुसरं काय मजबुरी.
म्हणजे ही तुमची मजबुरी आहे, तुम्हाला आवड म्हणून तुम्ही याच्यामध्ये आलेले नाही.
नाही नाही नाही, मग मुलं लहान असताना मुलांना सांभाळणं मुश्किल होतं म्हणून हे सांभाळावं लागलं.
आता तुम्ही आठ वर्षापासून काम करताय, तुमचं कुटुंब, तुमचं तुम्हाला मुलं वगैरे किती आहे, त्यांचं शिक्षण वगैरे?
दोन मुलं आहेत, फॅमिली, दोघांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, मगर त्यांनाही नोकरी नाही, ते टेम्परवारी जॉब करतायत दोघं.
टेम्पररी जॉब करताय, ग्रॅज्युएशन त्यांचं झालेलं आहे.
हा, दोघांचं.
मग तुम्हाला वाटत नाही की तुम्ही जसं आता चौकीदारी अर्थात वॉचमनगिरी करताय, तर तुमचं तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मुलांनी पण हे काम करावं का?
आजच्या टायमात आता परिस्थिती अशी झालेली आहे, यांना शिकवून पण आपल्याला हेच काम करावं लागेल असं दिसतंय, काहीच उपयोग नाही आहे ना त्याच्यात.
हा, आपण तुमची इच्छा आहे का, इच्छा आहे की त्यांनी वॉचमनगिरी करावी?
नाही, माझी माझी इच्छा माझी इच्छा न नुसार मी त्यांना शिक ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन केलं आहे, पण त्यांचं आता पुढचं भविष्य काही नोकरी वगैरे नाही म्हणून ते बी माझ्यासारखे टेम्पररी जॉब करतात दुकानात.
हा, अच्छा. म्हणजे एका अर्थाने आपण बघू शकता की हे काका स्वतः आठ वर्षांपासून या जॉबमध्ये आहे आणि त्यांची इच्छा नाही की त्यांची मुलांनी पण वॉचमन बनावं, अशी त्यांची इच्छा नाहीये. तर तुम्हाला गेल्या पाच वर्षांपासून मागील सरकार आल्यामुळे मागच्या पाच वर्षांमध्ये सरकारच्या पॉलिसींमुळे तुमच्या जीवनामध्ये असा काय चांगला फरक पडला ज्यांनी तुम्हाला तुमचा काही पगार वगैरे वाढला,
आठ वर्ष. हो हो नाही नाही, पगार वगैरे काही वाढला नाही, तेच नाही.
सुविधा मिळाल्या का?
आठ वर्षापासून त्यांनी जो पगार म्हणून ठेवलेला आहे तसंच ठेवलेलं आहे. आणि त्यांना जर बोलायला गेलं ते म्हणतात कॅज्युअल म्हणून ठेवलेलं आहे, तुमचं काहीच नाही, आमच्याकडे प्रूफ कार्ड काहीच नाही ठेवत आम्ही, असं म्हणून ठेवतायत.
आता जेवढे लोक वॉचमन म्हणून काम करताय, तुमचं काही असोसिएशन संघटित वगैरे नाही आहे काय?
काहीच नाही, एक गट नाही आहे, सगळे मजबुरीनेच मजबूर काम करतायत.
हम्म हम्म.
सगळ्यांना तीच मजबुरी माझ्यासारखी, जी मजबुरीने कामं करतात.
मग सरकारला तुमची म्हणजे तुमची अडचण कळत नाही की तुम्हाला किमान वेतन कायद्याअंतर्गत तुम्ही येत नाही,
असे लोक म्हणतात की पुढे तुमचं चांगलं होईल, चांगलं होईल, चांगलं होईल. आता बघू, आता काही इतक्या दिवसापासून तर काही चांगलं झालेलं नाही.
म्हणजे भविष्यात तुमचे अच्छे दिन येतील असंच लोक सगळं म्हणताय.
हा, हा. अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे. मोदी आल्यानंतर आम्हाला वाटलं होतं की आमची आमच्याकडे जरा लक्ष देतील, काहीतरी होईल, पण अजून काहीच नाही, प्रगती वगैरे काहीच नाही, जसं आहे तसंच आहे.
हम्म. तुम्हाला ट्विटर माहिती का?
हा.
ट्विटर फेसबुक सारखं एक असतं, माहिती का?
हा.
तर त्याच्यावर गेल्या काही दिवसांपासून मैं भी चौकीदार असा एक ट्रेंड चाललेला आहे.
हा. हो.
तर याच्या हा जो फेसबुकवर ट्विटरवर जो ट्रेंड केला जातो मैं भी चौकीदार हूं, याचा तुमच्या जीवनाला काही फायदा मिळतो का त्यापासून?
हा. नाही नाही, काहीच नाही,
त्याचा म्हणजे तुम्हाला माहित पण नाही. तुम्हाला माहिती का मैं भी चौकीदार नावाचा एक ट्रेंड चालू आहे सध्या सोशल मीडियावर?
माहित नाही.
ट्विटर माहिती तुम्हाला?
नाही
हां, माहिती.
हा, पण त्याच्यावर असा एक ट्रेंड चाललाय की मैं भी चौकीदार, तर त्याच्यापासून तुम्हाला काही फायदा भेटलाय का?
नाही
अजूनपर्यंत नाही भेटला.
काहीच नाही. म्हणजे सोशल मीडियावर तुम्ही ट्रेंड चालवला तर त्याचा काही तुम्हाला फायदा झालेला नाहीये.
नाही.
तुमचे मुख्य प्रश्न काय की तुम्हाला
आम्हाला जे म्हणजे मजुरी म्हणूनच ठेवलेलं आहे, मजदूर मधून आमची प्रगती, पी एफ वगैरे काहीच नाही, प्रगती होत नाही.
पी एफ वगैरे,
आठ वर्षापासून तेच एक ठिकाणी नोकरी केली, त्याचा उपयोग झाला नाही.
एस I P F आम्हाला भेटलं पाहिजे, आमचा अधिकार, हक्क.
हा, प्रगती झाली पाहिजे.
तुम्ही किती वर्षांपासून काम करताय?
मी आता मला जवळ सात आठ वर्ष आले.
सात आठ वर्षांपासून काम करताय. तुमचं मुलं वगैरे काय करता?
माझा एक मुलगा आहे, कॉलेज करतो, शिक्षण करतो.
म्हणजे आता तुम्ही हा शिक्षण करतोय, आता तो शिक्षण करतोय, त्याला उद्या जॉब लागेल, तर तुम्हाला वाटत नाही की त्यांनी पण तुमच्यासारखं वॉचमनगिरीच करावं?
नाही.
नाही नाही,
म्हणजे त्याने काहीतरी चांगल्या पोस्टवर गेलं पाहिजे.
हो हो, प्रगती झाली पाहिजे,
प्रगती झाली पाहिजे बुवा, अशी प्रत्येक आई वडिलांची अपेक्षा असते.
हा, म्हणजे जरी तुम्ही हे चौकीदारीचं काम करताय, कोणतंही काम कमी जास्त नसतं कधी.
प्रगती झाली पाहिजे. शेवट जबाबदारीच राहते ती आणि ते करावंच लागतं.
शिक्ष बरोबर. पण जर तुमचा मुलगा ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएट झालाय तर तुम्हाला वाटत नाही ना त्यांनी पण ग्रॅज्युएशन झालेल्या मुलांनी पण हे जॉब करावा?
नाही,
मजबुरीने करावंच लागेल ना त्याला, काय करणार.
शेवट परिस परिस्थिती अनुसार तर करावंच लागेल.
आम्हाला जर आम्हाला कोणाचा सपोर्ट नाही, काही नाही, तर आमच्या परिस्थितीना ना काही फायदाच नाही ना शिकून पण, का त्याला पाहिजे फायदा पाहिजे ना. आम्हाला जर आमचे काहीच नाही फॅसिलिटी, तर ते कसं काय पुढे प्रगती करणार.
हा, तुम्हा तुमचं नाव काय?
कौतिक बांबरे.
तुम्हा साधारणतः पगार किती असतो शेवट रिटायर होईपर्यंत?
साडेआठ हजार.
साडेआठ हजार.
साडेआठ आठ आठ हजार
म्हणजे रिटायर होईपर्यंत पण तुमच्यासारख्या चौकीदारांना पगार साडेआठ हजार असतो. तर त्याच्यामध्ये कुटुंब पाळणं शक्य आहे का?
नाही
नाही,
नाही
नाही, पण मजबुरीमुळे करावं लागतं, मजबुरीमुळे करावं लागतं आम्हाला.
आजच्या महागाईच्या हिशोबाने तुम्ही.
मंदिर, मस्जिद, आरोग्याच्या सेवा, बेरोजगारी, तर यामध्ये तुम्ही प्राधान्य कशाला द्याल?
बे बेरोजगारीला, कारण हा ज्याला आज रोजी रोटी नाही, शिक्षण करून त्यांचे मुलं आज टेम्परवारी कामं करतायत, त्यांना रोजी नाही, काही नाही.
बेरोजगारी. मग तुम्ही मंदिराला का बरं प्राधान्य देणार नाही? पहिले बेरोजगारीला का?
कारण आजची समस्या म्हणजे पोट भरण्याची आहे.
जर पोटालाच नाही तर ते देवाचं मंदिर बघून सण काय करणार त्याला, त्याच्याने पोट थोडी भरणार आहे गरीबाचं.
तर आपण बघितलं की मैं भी चौकीदार हूँ, चौकीदार चोर है या निवडणुकांच्या घोषणामध्ये जो खराखुरा चौकीदार आहे त्याच्या खऱ्या प्रश्नांकडे आपल्या सगळ्यांचं दुर्लक्ष होतंय. त्याच्या किमान वेतनाचा, त्याने किती तास काम केलं पाहिजे, त्याच्या मुलाबाळांचं शिक्षण आणि त्याच्या नोकरीची हमी या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांकडे राजकीय नेत्यांचं दुर्लक्ष होताना दिसतंय. दोन हजार चौदा मध्ये आपण बघितलं की नरेंद्र मोदी आपल्यासमोर चहावाल्याच्या भूमिकेमध्ये आले होते, त्यांनी मतं मिळवली, ते सत्तास्थानी बसले. परंतु आज दोन हजार एकोणावीस साली हा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर आहे की चहावाल्यांच्या जीवनामध्ये खरोखरच काय फरक पडलाय. आणि पुन्हा एकदा जर नरेंद्र मोदींना चौकीदार म्हणून आपण परत एकदा निवडून दिलं तर खरोखरच जे चौकीदार काम करताय त्यांच्या आयुष्यामध्ये खरोखरच काही बदल होईल की नाही, हाही एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर आहे. धन्यवाद.